तू इथं या ठिकाणी वनमंत्री गणेश नाईक साहेबांचा फोन आलाय सगळ्यांनी जरा खाली बसा दादा हॅलो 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 हा बोला दादा नमस्ते आ... नमस्ते घडलेली घटना आहे तीन घटना घडल्या आणि म्हणून उद्याला अकरा वाजता चार मंत्रालयात बैठक मिळवलेली आहे उच्च अधिकारी सर्व येणार आणि उद्याला त्या बैठकीमध्ये पूर्ण निर्णय घ्यायचा आपल्याला सगळ्यांची अशी विनंती आहे सगळ्यांची मागणी अशी आहे की सेन्सिटिव्ह वातावरण आहे जे चार घटना वन क्षेत्रात घडल्या तर आपण घटनास्थळी आधी पाहणी करावी आणि त्यानंतर जर आपण मन्सरमध्ये किंवा पुण्यात जरी बैठक घेतली तरी ती चालणार आहे पण आधी आपण घटनास्थळी पाहणी करावी या सगळ्यांचं म्हणणं आहे की हा प्रश्न आपल्याकडूनच सुटू शकणार आहे त्यामुळे आपण जर या सगळी आला फार सगळ्या नागरिकांनी मागणी आपल्या आप आप भावनेशी मी आहे ऐकून घ्या ही सगळी परिस्थिती लक्षात घेत उद्याला अकरा वाजता मंत्रालयात बैठक बोलवलेली आहे आणि सर्व उच्चस्तरीय सगळे अधिकारी असणार आहेत वकिलाला पण बोलवले आणि त्या अनुषंगानं तुम्ही पण यावं ऐकला का

आणि स्थळ पाहणी करून आपण ही बैठक तरी चालतो अशी आहे की या गोष्टीचं गांभीर्य मला फक्त आहे मी ऑलरेडी फॉरेस्ट अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना अगोदर पण दिलेल्या आहेत घडलेल्या घटना दुर्दैवी आहेत लोकांच्या भावना तीव्र आहेत या सर्व आपल्या मताशी मी सहमत आहे कारण म्हणजे या घटना क्लेशदायक होतात मला आणि म्हणून लक्षात आलं काय मी दिल्लीच्या लोकांना सुद्धा कॉन्कनेक्ट झालेलो आहे याच्यामध्ये तुम्ही उद्याला या आपण आणि नंतर मग बैठक घेऊ आपण पुण्याला किंवा जरा थांबा बोलणं होत आहे तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जरा पूर्ण संपल्यानंतर द्या जरा नाईक साहेब बोलतायत जरा ऐका म्हणजे आपल्या भावनाशी आणि नोकऱ्यांच्या भावनाशी संपूर्ण परंतु आता मी येऊन तुम्ही प्रश्न असा की मंत्रालयातला आपण चर्चा करू आणि नंतर मग सगळी यंत्रणा घेऊन तुम्ही येतो आम्ही बाहेर नव्हतं जेव्हा आपण केबिन मध्ये चर्चा करतो तेव्हा फॉरेस्टचे अधिकारी सांगतात की आम्ही बिबट सोडत नाही हे नाही ते नाही आपल्याला समोर बघायला मिळेल की पकडून नेला जातो पुन्हा सोडला जातो पुन्हा आमच्या चांगला तो बिबट सोडला जातोय आणि आज जवळपास हजार बाराची संख्या आहे आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर वन, वन विभागातील क्षेत्रातली संख्या सांगावी साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे ही दुर्दैवी परिस्थिती साहेब आणि सगळं पाहावं अमोल तिकडचे जुन्नरचे व्यक्ती आमच्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सोडले माझ्या होणारे आठ हा प्रश्न सगळीकडचा बयान झालेला आहे तर अमोल तुम्ही या आपण उच्चस्तरीय चर्चा करू आपण आणि मग आपण सगळे एकत्र येऊन जोणार नाही येऊन तुम्ही सांगाल ताब्या घ्या सांगा तिथे या परिस्थितीमध्ये लोकांच्या हॉलत पिवढ्यात तिथे त्या ठिकाणी येऊन ऐका दादा ऐका ना मी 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 आपल्यातर्फे तुम्हाला विनंती करतो की ग्रामस्थांची तुमच्याबद्दल अतिशय सद्भावना आहे तुमची एक भेट झाली की त्या अनुषंगाने सगळे अधिकारी सगळ्या गोष्टी तुमच्या पुढे वस्तुस्थिती आहे ती ग्रामस्थ मांडतील आणि अधिकाऱ्यांच्या आणि प्रत्यक्ष अफावत आहे तुमच्या नजरेची म्हणून ग्रामस्थांची मागणी तुम्हाला या ठिकाणी यांच्या नेतृत्वाखाली तीन चार दिवसांमध्ये मी तिथे भेट देणारच आहे फक्त दोन मिनिटं ग्रामस्थ मंडळी जरा थोडा दोन, दोन मिनिटं या ठिकाणी साहेब तुमच्याशी देवदत्त निकम साहेब बोलतायत जरा दोन मिनिट त्यांचं म्हणणं देखील काय ते आहे का देवदत्तजी उद्याला टाकून घ्या मी दोन चार दिवसामध्ये तिकडे येतोच शिरूरला जाऊ जुन्नरला जाऊ आंबेगावला घ्या लोकांच्या भावनांशी मी सहमत आहे हे गेलेला युवक परत येत नाही आणि अतिशय बोला बोला बारा तारखेला पहिली घटना घडली बारा ऑक्टोबरला सोळा ऑक्टोबरला नाही फोनवर बोललो बोललो बरोबर आहे तुम्ही सांगितलं होतं की मी एक आठ दिवसामध्ये तिकडं येतो त्याच्यानंतर बावीस तारखेला घटना घडली त्यावेळी मी आपल्याला कळवलं त्याच्यानंतर आता काल दोन तारखेला देखील घडली लोकांची आमची सगळ्यांची अपेक्षा राजे तुमचं माझं एकदा बरोबर ना एकदम बोलणं झालं ऐकून घ्या आणि त्यानंतर त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की गुप्त पकडला अधिकारी तुमची दिशा पण करताय वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे अक्षरशः ग्रामस्थांनी निवडले त्यांच्या अनुसार फॉरेस्ट डिपार्टमेंटने जोडल्याचे व्हिडिओ या ठिकाणी आता हे केलेले आहे हे तुमच्याकडे माहिती चुकीची जाते आणि हीच वस्तुस्थिती आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही करू परंतर विधी करू आता प्रश्न असा आहे की त्या मुलाचा जो विधी आहे ग्रामस्थ आणि त्याचे कुटुंबीय तो विषय करण्यास आता नकार देता कारण आम्हाला न्याय पाहिजे आणि म्हणून त्याच्या दुःखावरती तुम्हीच भुंगर घालू शकताय त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की किमान तुम्ही आता मुंबईतून निघाला तर तीन तासामध्ये आंदोलन काही बंद होणार नाही तुम्ही आल्यानंतर मात्र तिचे ग्रामस्थ तुमच्या शब्दाला या ठिकाणी हिंमत तुम्ही इथे यावी मी विनंती हॅलो तुमच्या विनंतींना मी कधी नकार देत नाही ऐकून घ्या जेव्हा जेव्हा केव्हा अशा प्रकारचं वातावरण शुद्ध असतं ना त्यावेळेला अशा प्रकारच्या डॅरेक्ट जाऊ नये मी तुम्हाला शब्द देतो या तीन चार दिवसामध्ये मी तिकडे येतो मीडिया समोर सांगतोय मी स्वतः शरद दादा सोनवणे गैर वनमंत्री यायला तयार नसतील तर आम्ही उद्याच्या बैठकीला जाणार नाही ही आमची भूमिका स्पष्ट आहे या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे आपण जागेवर बसून घेऊया